हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे म्हणजे हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच आहे. सगळ्यांसाठी म्हणजे ज्यांच्या घरात सोफे असतील किंवा जे सोफे वापरतात, त्यांच्या सोफे भरपूर दिवस झालं त्यांनी ते म्हणजे धुतले नाही आहेत, सर्व्हिसिंग केले नाहीत, त्यांच्यासाठी. तर आज आमच्या घरातला तुम्ही सोफा भरपूर वेळा बघितला असेल आणि त्याला घेऊन आता 1.5-2 वर्ष आले फक्त. तर 1.5-2 वर्षामध्ये त्याला एवढी धूळ बसली होती, म्हणजे आमच्या आरुषावनी बिना चपलीचे खेळतात, येतात किंवा आमचे कपडे घाण असतात किंवा आमच्या इथनं रोडवरती घर असल्यामुळे धूळ घरात येते. तर एवढा घाण सोफा झाला होता, म्हणजे म्हणजे असं वरतून तर तो चांगला दिसायचा, पण ज्या टायमाला त्याला आम्ही बोलवलं, म्हणजे जे आमचे मित्र आहेत ते आले, त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते करतात, म्हणजे आपण सर्व्हिसिंग म्हणू शकतो सोफ्याची. तर ते सोफ्याची सर्व्हिसिंग करण्यासाठी ते आले होते आणि मी स्वतः बघितलं जवळजवळ अर्धा किलो धूळ निघली असेल, एवढी धूळ होती. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल बिफोर आफ्टर, म्हणजे आधी कसा होता आणि त्यांनी धुतल्यानंतर कसा केला. तर एवढा चमकवला आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला सुद्धा जर तो सोफा असा माझ्यासारखा जर धुवून पाहिजे असेल आणि कमी रेटमध्ये, जर तुम्ही त्यांना माझं नाव जर सांगताय तर तुम्हाला 20% डिस्काउंट पण भेटेल. तर पटकन जावा, ज्यांच्याकडे सोफा आहे, ज्यांना घरी वॉशिंग करता येत नाही किंवा काय करता येत नाही, तर त्यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्यांना बोलून तुमच्या जो काही सोफा असेल तो सर्व्हिसिंग करून किंवा धुवून घेऊ शकता. तर चला पूर्ण ब्लॉग बघूया आणि कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आल्या आल्या पहिले यांना विचारलं चहा घ्यायचा का, तर चहा वगैरे काय नाही म्हटले की डायरेक्ट कामच चालू केलं दादांनी. तर चला बघूया, धूळ बघूया पहिले सगळ्यात आधी. चला हो का, यांनी वेगवेगळ्या मशनी आणल्या ज्या ह्या सुद्धा मी पहिल्यांदा बघितल्या होत्या. ते घासून धूळ बाहेर काढत होते. तर हे बघा, तुम्हाला दिसतात हे धूळ बघा ही कशी आहे. ते अशी धूळ अख्ख्या म्हणजे ह्या सगळ्या माझ्या अख्ख्या सोफ्यांमध्ये होते. आतमध्ये आरुष शावणी यांनी एवढे सामान टाकले होते, पेन्सिल, पैसे, कंगवा, हे ते नीलकटर, काय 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 टाकलं होतं त्याच्यामध्ये, भरपूर काय होतं. तर ही अशी सगळ्या वस्तू तर त्यांनी बाहेर काढल्याच काढल्यात. काय काय काढलं आणि किती घाण काढली, थोडं व्हिडिओ पुढे गेल्यानंतर तुम्हाला ते सुद्धा दिसेल. तर हे घासून अशी धूळ काढत होते सगळ्या सगळ्या सोफ्याची. दोन्हीकडनं काम चालू होतं, ते दोन्ही पण माझे मित्र आहेत.
तर गाईज, आज आपण बोलणार आहोत जंगली रम्मीबद्दल, जी इंडियाची मोस्ट ट्रस्टेड रम्मी साईट आहे. तर इथे होतात वर्ल्ड रम्मी टुर्नामेंट आणि रम्मी प्रीमियर लीग सारखे मोठे मोठे टुर्नामेंट, ज्यामध्ये तुम्हाला करोडोचे बक्षीस जिंकण्याचा चान्स आहे. करोडोचे. या टुर्नामेंट जिंकण्याचं कोणाचं पण काम नाही. जसं की व्लॉग बनवण्यासाठी परफेक्ट प्रॅक्टिस आणि एडिटिंगचं काम लागतं, तसंच रम्मी जिंकण्यासाठी लागतात स्किल्स, त्या मिळतात प्रॅक्टिसने. जंगली रम्मीवर मिळतात practice game, फ्री टुर्नामेंट्स आणि ट्युटोरियल्स, ज्यामुळे तुम्ही तुमचे स्किल्स इम्प्रूव्ह करू शकता. जसं की मला एक्साइटिंग ब्लॉग बनवायला काहीतरी लिमिट आहे, तसंच मी जंगली रम्मीमध्ये डेली आणि मंथली डिपॉझिट सेट करू शकते. लिमिट सेट ठेवते तेव्हा तर गेमचा कंट्रोल माझ्याकडे असतो. जास्त रमी झाली की थोडासा ब्रेक घेते, कारण ब्रेक घेतला तर नंतर आपण चांगलं खेळू शकतो, कारण यालाच तर म्हणतात जबाबदारीने खेळणे. तर वाट कसली बघताय? जंगली रम्मी, Bada Socho Achha Khelo. लिंक माझ्या कमेंटमध्ये दिली आहे, पटकन जावा आणि डाउनलोड करा.
तर हा आहे दुसरावाला सोफा. ह्याच्यामध्ये पण बघा किती धूळ निघतीये. लिटरली तुम्ही बघू शकता नाही का, आपण हात जरी मारला किंवा आपण काठीने जरी झटकलं तर त्याचं इन्फेक्शन आपल्याला होतं, कारण की धुळीचं इन्फेक्शन भरपूर जाणलं होतं. तर त्याच्यामुळे मी सुचवलं की आपण घरी घासण्यापेक्षा मी यांना बोलून मस्तपैकी अशी सर्व्हिसिंग करून घेऊ आपण सोफ्याची. आणि त्यांनी येऊन एवढ्या सुंदर पद्धतीने काम केले ना की एक एक कचरासुद्धा ठेवला नाही त्याच्यावरती त्यांनी. असं तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला फर्स्ट आणि म्हणजे बिफोर आणि आफ्टर मी तुम्हाला दाखवल. पण इतकं भारी त्यांनी केलं ना, 2-3 पद्धतीचं त्यांनी सिस्टीम केले आणि खालनं वरनं साईडनी सगळीकडनं असं चमचमीत चमकून टाकलं त्यांनी सोफा नाही का एकदम. आणि स्टीम पद्धतीने त्यांनी केलं. स्टीम म्हणजे दोन तीन प्रकार असतात, तर ह्यांनी आमचा जो सोफा आहे तो स्टीम पद्धतीने धुतला एकदम नाही का. तर हे 2-3 लिक्विड वगैरे टाकून मस्त शॅम्पू वगैरे टाकून मस्त पहिलं फेस वगैरे केलं होतं धूळ काढून झाल्यानंतर. Steam cleaning. अरे बापरे,
काय काय लागणार आहे?
काय
कॉईन आहेत, कॉईन.
पोरांचे कुठे सगळे एवढा कचरा, पोर लय डेंजर झाले.
त्याला साफ करायचं आणि अर्धा किलो माती निघेल मला बॅगला.
होय, अर्धा किलो. तर गाईज तुम्ही बघितलं असेल आता किती सारा कचरा आणि किती सारी धूळ त्यांनी त्याच्यामधनं काढली. मी बघून हैराण झालो होतो की हे काय आहे, एवढी धूळ, ह्याच्याने माणूस आजारी पडू शकतो. तर त्यामुळं आम्ही आता ठरवलं की आम्ही 6 महिन्यातून एकदा नक्कीच परत एकदा सोफा 6 महिन्यांनी धुणार. असा दिसतो आता. बापरे, बघू शकता किती सारी घाण आणि किती सारी धूळ काढली त्यांनी त्याच्यामधनं, वॉशिंगमधनं सुद्धा एवढी धूळ काढली, आम्ही सुद्धा हैराण झालो. तर आता फायनल लुक बघूया. तर फायनली त्यांचं झालेलं आहे सगळं. झाल्यानंतर त्यांनी थोडंसं मला म्हटलं की हवेला सुकाय ठेवा 2-3 तास त्याला, आणि खूप छान पद्धतीने म्हणजे नाही का वॉशिंग केलं असं म्हणू शकतो आपण. काहीच राहिलं नाही त्याच्यामध्ये, एवढी धूळ निघली, एवढी घाण निघली ना, तुम्ही बघितलं ना तुम्ही हैराण होजाल, एवढी घाण काढली त्यांनी. म्हणजे आरू श्रावणी आमची नाही का नाचतात आणि धूळ येत राहते घरामध्ये.
आणि मस्त चकचकीत केलं, एकदम एकदम चमकवलंय नाही का त्याला सगळीकडनं. जर तुम्हाला पण करायचं असेल तर खाली मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल तुम्हाला, तर तुम्ही त्यांना कॉल करून तुम्ही सुद्धा तुमचा सोफा असा चमचमीत बनवू शकता. मी तुम्हाला धूळ दाखवतो त्याची, किती धूळ काढली त्यांनी.
तर मग गाईज, कसं वाटतंय सोफा आमचा? कारण की मला तर अपेक्षापेक्षा खूप म्हणजे छान झालाय. अगदी आम्ही घेतला होता त्यावेळेस पण एवढा स्वच्छ नव्हता जेवढा आता स्वच्छ दिसतोय तो.
बघ ना.
खरंच खूप म्हणजे खूप सुंदर दिसतोय आणि खूप छान असं क्लिनिंग केलंय त्यांनी, खूप मस्त केलंय. तर तुम्हाला पण असं म्हणजे करायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान दिले त्यांनी सोफे क्लीन करून दिलेत आणि आपण पण नाही करू शकत घरातल्या घरात खरं तर सुकणार नाही आपण जर घासत बसलो तर. हे सुकलेत आत्ता, सकाळी त्यांनी करून गेलेत मला वाटतं, आणि दुपारपर्यंत 2-3 तासात पूर्णपणे व्यवस्थित हे चांगले सुकलेत आणि छान झालेत.
हा ना, एकदम चांगला वाटतंय.
मला तर असं वाटतं की सारखं सारखं म्हणजे केलं पाहिजे क्लिनिंग, जेणेकरून घर पण स्वच्छ आणि सोफ्यांमध्ये जी धूळ जमा होती ज्याच्याने आपल्याला इन्फेक्शन होतं, म्हणजे धुळीचं भरपूर जणांना इन्फेक्शन होतं, तर ते पण होणार नाही. जसं की आता खोकल्याचं, आता आवनीला पण बरं वाटत नाही, तिला खोकला लागलाय, तर हे त्याचे कारणं टळले जातात. आणि खूप सुंदर असं झालंय. तुम्हाला कसं वाटतं? मला तर खूप आवडलं, समोरून खूप छान दिसतोय, एकदम नवीन नवीन जसा आहे आपण घेतलाय तसं नवीन नवीन कोरा दिसतोय. <laughs> कारण की एवढे धूळ होती एवढ्या दिवस, तर आता स्वच्छ झालाय. तर बाय बाय, आता खूप रात्र झाली, उशीर झालाय, अंधार पडलाय. गुड नाईट, चला बाय बाय.
Bye bye.